आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकासाठी मोठी बातमी चा... चार पेन्शनधारकाच्या चार मागण्या पूर्ण होणार जाणून घ्या अधिक माहिती दोन मार्च दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा समोर येईल आयकॉनला क्लिक करा निश्चित नवनवीन अपडेट आखील तामृसर क्लासेस चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्ती वेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरीशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहेत पेन्शनची रक्कम अत्यंत अत्यल्प आहे जी जगण्यासाठी अपुरी आहे या संदर्भात राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्या संशोधित मांडण्याचे आणि पेन्शनधारकाच्या कल्याणासाठी ठोस पालव उचलण्याचे आवाहन केले आहे पेन्शनधारकाच्या समस्या आणि मागण्या यू पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना सार्वजनिक सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम केल्यानंतर अत्यंत कमी पेन्शन मिळते सरासरी एका निवृत्ती वेतनधारकाला केवळ एक हजार एकशे सत्तर रुपये मासिक पेन्शन मिळत आहे जे वृद्ध जोडप्याच्या जगण्यासाठी अपुरे आहे नॉन ई पी एस पेन्शनधारकांना रुपये पाच हजार मासिक पेन्शन नॉन ई पी एस पेन्शनधारकांना पाच हजार रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आव्हान देशव्यापी दे आंदोलक आणि अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकाचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत पेन्शनधारकाची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन वाढवता अनेक पेन्शनधारकाचा मृत्यू होत आहे या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकाचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी दोन हजार तेरामध्ये कोशियारी समितीने तीन हजार रुपये मासिक पेन्शन आणि मागे भत्ता शिप देण्याची शिफारस केली होती परंतु दोन हजार चौदामध्ये ही पेन्शन दरमा एक हजार रुपये निश्चित करण्यात आली होती सध्या छत्तीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक हजार रुपयेपेक्षा कमी पेन्शन मिळते याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधा मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे चार कलमी प्रमुख मागण्या पेन्शनधारकाची स्थिती सुधारण्यासाठी संघर्ष राष्ट्र समिती गेल्या आठ वर्षापासून विविध आंदोलने बैठका आयोजित करत आहे पेन्शनधारकाच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत किमान पेन्शन वाढ किमान निवृत्ती वेतन एक हजार रुपयावरून साडेसात हजार रुपये मासिक केले पाहिजे त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा ही मागणी कोशारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने आहे जी गेल्या दहा वर्षात वाढलेली महागाई लक्षात घेऊन करण्यात आली आहे पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा ई पी एस पंचाण्णव पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात उच्च पेन्शनचे पेन्शनचे फायदे सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय न्यायालयाच्या चा चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा